हॅलो, कसे आहेत सर्वजण? मी धनश्री तुमचं स्वागत करत आहे Dhanashri Pharande vlogsमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या दिवसाची सुरुवात होत आहे गॅलरीची साफसफाई. खूप माती माती झाली होती, तर म्हणलं चला आज थोडीशी गॅलरी धुवून घ्यावी. आणि हा जो मी ब्रश वापरतीये तो मीशोवरून ऑर्डर केलेला होता. खूप जास्त यूज आहे असं नाही म्हणत मी, म्हणजे युजेबल, पण ठीकठाक आहे. त्याला एका बाजूनी ब्रश आहे आणि एका बाजूनी ते पाणी आपण सरकवतो ना ते आहे, पण त्याचा नाही एवढा यूज होत, ब्रशचा होतोय बऱ्यापैकी आहे. म्हणजे घरात बाथरूमसाठी नाही मी म्हणणार, पण गॅलरीत वगैरे ठीक आहे. बाथरूमसाठी दिला आहे त्यांनी. आपण डेलीसाठी जर यूज करत असलो तर चांगलं आहे, पण आठवड्यातनं एकदा वगैरे जर वापरत असेल तर मग नाही निघणार स्वच्छतेने बाथरूम, एवढं मी नक्की सांगेन. तर हा इथं तरी मी यूज करते गॅलरीमध्ये. माझ्याकडं दोन आहेत ॲक्च्युली, एक मागवला आणि नंतर दुसरा तो कॅन्सल करून मी दुसरा मागवला, कारण दुसऱ्याची किंमत थोडी कमी दाखवत होतं. पण येताना दोन्ही आले, तर मी दोन्ही ठेवले. म्हणले एक गावी देता येईल, पण इथंच यूज होतोय दोन्ही गॅलरींमध्ये, तर मग इथेच ठेवलं आहे. झाडं बघा माझी किती छान टवटवीत दिसत आहेत. आणि असं पाईप केलं आहे बा, गुलाबाच्या कळ्या आल्यात आणि पाईपलाईन केली आहे, त्यामुळे पाणी मला वेगळं टाकावं लागत नाही. झाडांना रोजच्या रोज पाणी पोहोचतं. फक्त वरून जेव्हा पानं खराब होतात ना त्यावेळेस मात्र मी पाणी टाकते, पानं स्वच्छ करण्यासाठी, बाकी नाही. कळ्या खूप दिवस झाले येत नाही आहेत, आता बघू कसं काय. आता मी झाडांना औषध टाकलंय, कारण तो पांढरा मवा जो असतो ना तो झालाय थोडासा जास्वंदीमुळं. तो गेलं तर ठीक, नाही तर मग होममेडच काहीतरी करेन. तर चहा घेते पहिला आणि स्वयंपाकाला सुरुवात. मी तयारी करून ठेवली होती, तुम्ही बघू शकता. मटकीची भाजी करायची ठरवली होती मी आज, आणि कूट संपला होता, शेंगदाणे भाजून घेतले फक्त. मटकीच्या भाजीमध्ये मी कूट वापरत नाही, सुकी केली तर. तुम्ही कधी कूट न वापरता मटकीची भाजी करून बघा, खूप छान लागते. कूट वापरल्यावर आधीच मटकी थोडी गोडसर असते आणि कूट वापरलं तर अजून गोडसर होते, त्यामुळं कूट नाही वापरत. आणि बटाटा आणि मटकी मिक्स करते. सकाळचं हे आहे रुटीन, कारण सकाळीच भाजी वगैरे काय असेल ते करून घेते. जास्त दिवसभर घरात असेनच असं नाही, कारण पार्लरमुळे मी दुकानात असते, कस्टमर जास्त असतील तर मध्ये आधी घरी येता येत नाही, स्वयंपाक करता येत नाही मग मध्येच, त्यामुळे सकाळी सगळं स्वयंपाक उरकून जाते. दुपारी जर चान्स भेटला तर नुसतं यायचं, थोडा वेळ मुलांबरोबर थोडा वेळ काढायचा, दूध वगैरे बघायचं त्यांना काय हवं नको, आणि मग पुन्हा जायचं. पण क्लायंट जर असतील कंटिन्यू तर मात्र घरी येता येत नाही. कधीतरी मला पार्लरचं पण रुटीन तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. मध्ये जरा पार्लरचं काम करून घेतलं आहे, तेही तुम्हाला दाखवायचं आहे. तो व्हिडिओ मी लवकरच टाकायचा प्रयत्न करेन.
आणि व्हिडिओ आवडत असतील माझे बघायला तर नक्की लाईक करा, मला थोडासा सपोर्ट करा. म्हणजे कसं ना, लाईक केलं तर कळतं की हां आवडतात बाबा बघणाऱ्यांना व्हिडिओ. आणि कमेंटमध्ये पण तुम्ही सांगू शकता की काय कमी जास्त वाटतंय किंवा काय दाखवलं पाहिजे, काय बघायचं आहे किंवा नवीन नवीन रेसिपीज का क्लिनिंग असं. आणि अजून एक माझं माईक नाही आहे माझ्याकडे, तर माईक घ्यायचं आहे मला. आवाजाचा थोडासा थोडे दिवस प्रॉब्लेम होईल, पुन्हा काही प्रॉब्लेम होणार नाही. तर असं माझं सकाळ चाललं आहे. सुरुवातीला मी फक्त तेल, जिरं, मोहरी का आणि लसूण ठेचून थोडासा घालते. मी लसूण खोबरं असं सगळं घालत बसत नाही. आणि मग त्यामध्ये 2-3 मिरच्या टाकल्यात मी, कारण किती म्हणलं ना तर मिरचीचा तिखटपणा आणि आपल्या लाल तिखटाचा तिखटपणा ह्यात फरक असतो. तर मटकीमध्ये थोड्याशा 2-4 मिरच्या उभ्या चिरून टाकल्या आणि मग कांदा, धणे पावडर आणि थोडासा गोडा मसाला मी आज टाकला आहे. आणि मसालेदानीमधला हळद टाकली थोडीशी. आणि मी कांदा टाकल्यानंतरच मसाले टाकते, कारण डायरेक्ट तेलात टाकले तर ते जळतात. कांदा टाकून घेतला की मग ते जळत नाहीत शक्यतो. किंवा मग दुसरी पद्धत की तुम्ही सगळी भाजी झाल्यावर सुद्धा शिजताना उकळी आली एकदा की तेव्हा गरम मसाले टाकू शकता. इथं मी कांदा लसूण चटणी वापरली आहे 1.5 चमचा, प्रत्येकाच्या तिखटानुसार असतं शेवटी. आणि टमॅटो मी त्यानंतर, मी कधीच आधी टमॅटो नंतर लाल तिखट टाकत नाही. मी लाल तिखट आधी भाजून घेते आणि नंतरच मग टमॅटो टाकते. आणि कोणत्याही भाजी करताना मला कांदा टमॅटो लागतो. खूप कमी भाज्या अशा आहेत की त्यात मी टमॅटो टाकत नाही. त्यानंतर मी मटकी स्वच्छ धुवून घेतली होती 3 वेळा. त्यात खरं मटकी कितीही म्हणजे हे असली ना तर खडा बारीक किंवा एखादी मटकीला मोड आलेले नसतात तर ती कडक लागते, तर ती दाताखाली आल्यावर त्रास होतो. त्यामुळं शक्यतो धुताना व्यवस्थित वरची वरची मटकी घेऊन धुवायची, म्हणजे एकही खडा किंवा अशी मोड न आलेली मटकी दाताखाली येत नाही. आणि छान अशी परतून घ्यायची. आता एक मी तुम्हाला सांगेन की जर तुम्ही पाणी टाकलं, मसाले टाकले सगळे आणि मग शिजायसाठी जर पाणी टाकलं तर त्या मटकीची चव वेगळी लागते. पण जर तुम्ही कमीत कमी पाणी टाकून किंवा झाकण ठेवून झाकणावर पाणी टाकून मटकी शिजवली तर त्या मटकीला चांगली चव येते. तुम्ही करून बघा एकदा. इथं चवीपुरतं मीठ टाकले, छान मटकी परतून घेतली, पहिली पूर्ण गरम करून घेतली. आणि अगदी म्हणजे म्हणतात ना अगदी शिजेल एवढंच, अगदी नकळत करपू नाही म्हणून असं अशा पद्धतीनं पाणी टाकलंय मी. कपभर, म्हणजे छोटासा कप आहे माझा, तर तो 2 कप टाकला. अगोदर एकच कप टाकला होता, पण मला अंदाज आला की तेवढ्या पाण्यात नाही शिजणार म्हणून. आणि शक्यतो वाफेवर शिजवली तर अजून छान होते, पण एवढा वेळ नसतो आपल्याकडे, सकाळच्या पारी एवढं गडबड असते. मग मी त्यावेळेस 2 कप टाकलं होतं पाणी आणि त्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेतली. शेंगदाणे फक्त कूट करायचा म्हणून करून घेतलाय, कारण कसं आहे ना, कूट हा सारखा लागतो आणि कूट काही काही कालवणांमध्ये लागतो, सगळ्याच भाज्यात टाकते असं नाही, तर गवारी वगैरे केली तर लागतोच मला, पण नसला ना ऐन वेळेस की फार प्रॉब्लेम होतो, म्हणून करून ठेवायचा होता मला. आणि असं एखादी भाजी वगैरे करताना असे एखादं दुसरं काम करून घेतलं तर आपल्याला त्याला वेगळा वेळ द्यावा लागत नाही. तर इथं मी मटकी शिजत घातली आहे आणि आता काहीच त्यात वाढवायचं नाही, ना मसाले ना कूट. जेव्हा ती शिजेल तेव्हा गॅस बंद करायचा. मटकीची रेसिपी कंप्लीट.
दादांनी स्वतःला घेतलं काय आणि बहिणीला नाही घेतलं ते कसं पप्पा? नाही म्हणते.
बघितलं इथं चिमणी काय बोलते आमची, आपल्याच दादानी जर स्वतःला काही घेतलं आणि बहिणीला नाही घेतलं तर बरोबर आहे का, नाही की नाही, असं सांगायला लागली. काहीतरी त्यानं घेतलं स्वतःसाठी, कार्ड कसले तरी विकत आणले आणि तो तिचं म्हणणं मला नाही आणले, मी तर तुझी बहीण आहे. हे असं आहे सगळेजण आपलं आपलं कसं कळतं एवढूशा लेकरांना सुद्धा. चला चालायचं. आणि आता इथं मी चपात्या भाकरी काय असेल ते करून घेणार आहे, कारण मटकी शिजतोपर्यंत ते काम पूर्ण होईल. आणि भांडी आणि केरफरशी ह्या दोन गोष्टी मात्र मी कालपासून स्वतः करत नाही आहे. कालपासून मी मेड लावली आहे त्या गोष्टींसाठी, कारण खूप धावपळ होते आणि जर आपण बाहेरून आलो आणि पुन्हा भांडी वगैरे अशीच राहिली आहेत तर मला दुसरं काही कामच सुचत नाही. असं वाटतं पहिलं भांडीच घासायला पाहिजेत आणि मग बाकीच्या कामांना उशीर होतो. तर मग पूर्ण असं लक्षात आलं की आपल्याला लेट होतं, स्ट्रेस वाढतो, आपल्याला मदत नाहीच आहे अजिबात कुणाची. तर मग आपण, आणि जर आपल्याला बाहेर पडावं लागतं, एखादा जॉब करावा लागतोय, तर मग ठीक आहे. आत्तापर्यंत मी आज कधीच असा विचार केला नाही की लावूया किंवा होईल मदत किंवा तेवढंच आपला स्ट्रेस कमी होईल, पण नाही, ह्यावेळेस मी लावली. म्हटलं बघू किती दिवस टिकते, तेवढं तरी म्हणजे आपल्याला पण काम पटावं लागतं, कोण कसं काम करतं कसं नाही. लावली तर आहे, बघू. काम तर मला आवडायला लागलं आहे तिचं, मी तिला सांगाल तसं करते ती आणि आहे व्यवस्थित. आणि आता कणिक मग मी मळून घेतली होती मगाशीच, आता आधी चपात्या करून घेणार आहे मुलांसाठी आणि त्यानंतर भाकरी.
चपात्या करताना मी खूप सोप्या पद्धतीनं चपाती करते. म्हणजे घडीची तर पोळी येतेच मला, पण रोजच्या वेळ म्हणजे गडबडीत एवढा वेळ नाही देत बसत. एक उभं अशी पट्टी लाटून मधी त्याला दोन्ही बाजूला तेल लावून मध्ये दुमडून घेते आणि मग एकच पदर येतो त्या चपातीला, पण पदर येतो आणि तशीच मी करते, कारण ते सोपं जातं. सकाळी शाळा सुरू असते तेव्हासुद्धा ते बरं पडतं, कारण 7 वाजता मुलांची बस येते, त्यामुळे मग त्यावेळेस लवकर लवकर आवरायचं असतं. त्यावेळेससुद्धा मी डब्याला कधीच असं वेगळं काही देत नाही, चपाती भाजी प्रॉपर देते. त्यामुळे त्यावेळेस पण चपात्या मी अशाच पद्धतीनं करते, जेणेकरून पटकन होतील. आणि एक पदर येतो त्यामुळे चपात्या चांगल्या राहतात, मऊ राहतात. असं काही नाही की 3-4 पदर आले की चपाती मऊ राहते किंवा छान राहते, असं काही नाही. तर आपण 2 पदराची सुद्धा करू शकतो छान चपाती. आणि चपात्या काही खूप लागत नाहीत मुलांसाठीच, आम्ही भाकरी खातो, कधी चपाती कधी भाकरी असं काही नाही. पण कसं आपलं घरचं आहे ज्वारी वगैरे, तर आपण भाकरी खातो आणि मुलांनाही कधीतरी देते, कारण मुलांनाही सवय असायला पाहिजे. इथं व्हिडिओ नीट क्लिअर आला नाही मला, तुम्हाला ते दाखवले असते चपाती कशी लागते, पण माझं लक्ष नव्हतं कॅमेऱ्याकडे आणि त्यामुळं कट झालं आहे. ठीक आहे, नेक्स्ट टाईम कधीतरी नक्की दाखवीन मी चपाती. आणि मी तव्यातच दुमडते चपाती, सवय झाली मला. मी म्हणजे एका बाजूने समजा भाजून घेताना कच्ची राहू नये म्हणून मी दोन्ही बाजूने अशी दुमडून भाजून घेते. एकदा चपाती खायची सवय झाली की भाकरी नको वाटते, चपातीच चांगली वाटते खायला. आणि खरं आपल्याला तब्येतीसाठी चपातीपेक्षा भाकरी खाल्लेली कधीही चांगली, त्यामुळे आम्ही दोघं शक्यतो टाळतो चपाती, आता भाकरी खातो. आणि बाकी चपातीबद्दल म्हणायचं तर कणिक ही चांगली भिजलेली पाहिजे आणि ताजी कणिक मळायची. कधीतरी ठीक आहे की आपल्याला बाहेर गेलो होतो, उशीर होईल, उद्या सकाळी उशिरा उठायचं आहे तर मळून ठेवले, पण शक्यतो सकाळची संध्याकाळी वापरायची, पण रात्रीची सकाळी नाही वापरायची असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपाती करायच्या आधी 15-20 मिनटं तरी ती झाकून ठेवायची कणिक, म्हणजे चांगली मऊ होते, म्हणजे मुरते ती कणिक आणि त्यामुळे मग चपात्या पण मऊ होतात. आणि समजा आपण फ्रीजमधनं कणिक काढली आहे आधी ठेवलेली, तर मग तीही थोडा वेळ बाहेरच्या टेम्परेचरमध्ये ठेवायची, जेणेकरून ती थंड असली की घट्ट असते किंवा कठीण लागते, ते लाटताना पण जाणवतं आपल्याला मग, आणि काळ्याही होतात मेन म्हणजे. तर फ्रीजमधली कणिक वापरली तर चपाती काळी होणार, त्याला जर तुम्ही तेल लावून ठेवलेली असेल तर मग हमखास ती काळी होणार. त्यामुळे शक्यतो तेल नाही लावायचं अख्ख्या कणकेला कधी डायरेक्ट, जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवणार असाल तर. आणि इतर वेळेस तुम्ही जेव्हा फ्रीजमधली कणिक वापरणार असाल चपातीसाठी तर ती तुम्ही अगोदर बाहेर काढून ठेवणं गरजेचं आहे 10-15 मिनटं, आणि मग वापरा.
चपात्या त्याही ते मऊच होतात त्याच्याही, पण त्या लगेच खाल्ल्या पाहिजेत. त्या परत म्हणजे केल्या सकाळी दुपारी खाणार असं नाही करायचं, ज्या वेळेस खाणार आहे त्यावेळेस करून द्यायच्या. म्हणूनच मला असं वाटतं की डब्याला देताना तरी ताजे कणिक मळलेली चपात्या दिल्या गेल्या पाहिजेत. फ्रीजमधली कणिक वापरू नका आणि ठेवूही नाही म्हणतात, पण आता दिवसभर आपण बाहेर ठीक आहे, सकाळी मळली संध्याकाळी वापरली, सकाळी मळून राहिली चपात्या करून तर संध्याकाळी राहिलेल्या 1-2 चपात्या तुम्ही करू शकता, पण आजची उद्या, उद्याची परवा असं अजिबात करू नका. चपात्या करून झाल्या आहेत. आता मी एक आमच्यासाठी भाकरी टाकणार आहे. तर मग भाकरी आता मी तेव्हा माझं लक्ष गेलं कॅमेऱ्याकडे आणि मग मी भाकरीसाठी कॅमेरा सेट केला आहे ताईंनो. तर तुम्ही भाकरीही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चपाती आणि भाकरी दोन्ही बघायला मिळालेलं आहे. तसंच चपाती आणि भाकरी ही रेग्युलर घराघरात केली जाते आणि सगळ्यांना येतेही, त्यात काहीही नवीन शिकवण्यासारखं नाही आहे. पण तरीही ज्या नवीन लग्न झालेल्या असतात किंवा आता बरेच बाहेर राहतात शिक्षणासाठी मुली, तर त्यांना असं म्हणजे ते कधी घरी केलेलं नसतं त्यांनी, आणि ज्यावेळेस त्यांना करायची वेळ येते ना तर हमखास त्यांना एकच पर्याय सुचतो की यूट्यूब. आणि म्हणूनच मी आज चपाती शेअर केली आहे की मी कशी करते आणि मी भाकरीचंही सांगते, कारण मला असं वाटतं कधीतरी हे व्हिडिओ बनणारच, ते सेपरेट व्हिडिओ बनवण्यापेक्षा आहे त्या व्हिडिओतच मी तुमच्यापर्यंत पोहोचवावी. आता मी भाकरी करून घेणार आहे. आणि आत्ता माझं कॅमेऱ्याकडे लक्ष गेलं आणि बघितलं मी तर माझा कॅमेरा व्यवस्थित सेट नव्हता, त्यासाठी सॉरी. आणि मी आत्ता भाकरीचं पीठ घेतलेलं आहे मळायला. भाकरीचं पीठ मळताना मला सवय झाली आहे की गरम पाणी, थोडंसं कोमट पाणी मी भाकरी हे करायला घेते. कधी कधी तव्यातूनच घेते डायरेक्ट टाकून, तवा गरम असेल तर, पण तसं म्हणतात की तसं घेऊ नये, पण मी घेते सुरुवातीला भाकरीला पाणी तसं गरम. आणि मग थोडंसं नाही का मोहन कसं घालतो आपण कुठल्याही पिठाला तेलाचं, तसं गरम पाण्याने थोडंसं पीठ हे करून घेतलं ना चोळून की भाकरी इरी जात नाहीत किंवा कडेनं असं बरोबर छान होतात भाकरी मऊ आणि कडेने एकदम पातळ अशा न फाटता करता येतात. तर गरम पाणी हे नक्की वापरावं. जुन्या लोकांची पद्धत आहे भाकरीसाठी, खूप कडक नाही पण सुरुवातीला तरी थोडंसं गरम पाणी मोहन दिल्यासारखं त्याला लावावं आणि मग भाकरीचं पीठ मळावं. त्यानंतर ताईंनो व्हिडिओ पॉज झाला आणि बंदही झाला, माझं लक्ष नव्हतं, पहिली भाकरी टाकली गेली होती आणि मी नंतर बघितलं तर भाकरी म्हणजे माझी भाकरी झाली होती पण व्हिडिओ चालू नाही आहे हे लक्षात आलं माझ्या. तर मग मी ती भाकरी भाजून घेतली आणि म्हणजे तव्यात टाकली होती आणि त्यावेळेस माझं लक्ष गेलं. ठीक आहे, पण ही भाकरी मी थापताना नक्की दिसेलच ह्याच्यात, कारण त्या माझं ना व्हिडिओकडं काम करताना थोडंसं कमी कॅमेऱ्याकडे लक्ष असतं, एवढं म्हणजे कामाच्या ह्याच्यात लक्ष जात नाही कधी कधी, त्यामुळे सॉरी ताईंनो, दुसरी वेळ झाली अशी, पण मी इथून पुढे लक्ष देईन. काय माहिती का, कारण फुल होतो व्हिडिओ काढताना, कॅमेरा मेमरी फुल होते आणि मग नाही होत, म्हणजे शक्यच होत नाही. व्हिडिओ कधी पॉज झाला कधी कट झाला कळत नाही. आणि मला असं वाटतं की चालू आहे कॅमेरा आणि मी हे करत असते <laughs> काम पुढचं. आणि इथं मी सांगते की तुम्ही म्हणाल ही एकाच हाताने का करते, तर हा आता मला सवय झाली आहे की मी मळताना सुद्धा एक उजवाच हात वापरते मळायला, दोन्ही हाताने कधीच पीठ मळत नाही मी. आणि फक्त मी थापताना दोन्ही हातांचा वापर करते, कधीच मी कणिक मळताना किंवा पीठ मळताना दोन्ही हाताने कधीच नाही मळत, सवय झाली आहे. आणि जेव्हा शेवटी भाकरी मोठी झाल्यावर थापायची वेळ येते तेव्हाच दोन्ही हातांचा वापर करून भाकरी थापते. माझी आजी म्हणायची भाकरी थापली तर बोटं दिसावीत भाकरीवर, म्हणजे असे आपल्या हाताचे छाप दिसावेत. भाकरी करताना मला आठवतं की आजी अशी म्हणायची की बोटं पण दिसू दे तुझी. <laughs> असतात अशा काही आठवणी. आणि मला भाकरीसुद्धा आजोबांनी शिकवलेली. मी जेव्हा आजीकडे गेले होते गावी त्यावेळेस आजी आजारी होती आणि आजोबा म्हणले की आता भाकरी करायची तर मग मी आजोबांना म्हणलं मी करते, तुम्ही नका करू, बरं नाही वाटत ना आपण असताना. तेव्हा मी लहान होते, एक 7वी 8वीत असेल. तर मी म्हटलं, मग आजोबा म्हणले ठीक आहे कर. आणि मी त्यावेळेस मी उलट्या बाजूला, भाकरीच्या उलट्या बाजूला पाणी लावून ठेवलं होतं, मला अजून आठवतंय. त्यावेळेस आजी म्हणली होती, आजारी होती आजी, तरी पण म्हणली बोट उठू दे ग तुझी भाकरीवर. <laughs> अशी तर आठवतात काही गोष्टी लहानपणीच्या. चला तर मग हे बघा, मी तव्यातच भाजली. असं म्हणतात गॅसच्या भाजू नये गॅसवर, पण मी भाजते कधी कधी. आणि तवा पण माझा आता सवय झाली ह्या तव्याची. आता बघा काठ फक्त मी ह्याच्यावर भाजून घेते गॅसच्या फ्लेमवर. शक्यतो मी तव्यातच भाकरी भाजून घेते.
आता मुलांना ताट करून देते. सानू किंवा स्वयं जेवून घेईल, मग भाकरी झाली की आम्ही जेवून घेऊ. तर मग छोटी ताटं असतात त्या दोघांसाठी. तर हे आजचं मटकी आणि चपाती आणि आंबा चिरला होता ह्यांनी, तर मग ते 2 फोडी दिल्या. त्यानंतर आज हां भाजी नाही दाखवली मटकीची झाल्यानंतर. ही बघा, ही भाजी खूप सुंदर छान आपलं साधं सिंपल पद्धतीनं आणि चविष्ट असं जेवण, साधं थोडं खावं पण चविष्ट खावं असं आहे. हे बघा, भाकरी तव्यात पण खूप छान फुगतात, जवळून दाखवते, चांगली भाजली जाते.
त्यानंतर जेवायला बसलो, सगळ्यांनी जेवायला या. जेवण करून घेतलं आणि दुपारचं रुटीन मी शेअर नाही केलं, बाकीचं आवरून आम्हाला जायचं होतं संध्याकाळी, तर मी डायरेक्ट संध्याकाळचं तुम्हाला दाखवत आहे. आज जेवणाला आज साधंच तेवढंच जेवण होतं, भात आमटी वगैरे रोजच्या जेवणात नसते, एखाद वेळेस असते एखाद वेळेस नसते. चला तर मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आवडला असेल इथंपर्यंत तर तुमच्या आभारी आहे, लाईक करा नक्कीच. आणि त्यानंतर आम्हाला त्यांच्या कंपनीमध्ये एक शो होता, म्हणजे कंपनीमध्ये नव्हता, त्यांनी अरेंज केला होता फॅमिली फंडे म्हणून, गेट टुगेदर म्हणता येईल. तर त्या फंक्शनसाठी आम्ही दुपारी नंतर निघालो होतो एक 6 वाजता. तर मी ते शॉर्टकटच तुम्हाला शेअर केलं आहे, नक्की बघा. आता आम्ही निघालो आहे, यांच्याच ह्याच्यात नादात असतात बघा, काय चाललंय काय माहिती. <laughs> फार नखऱ्याची आहे आणि खूप खूप अशी त्रास देत असते सारखी, त्याला चिडवत असते. दोघांचं चाललं असतं, दोघांना करमत पण नाही एकामेकाशिवाय. आणि आम्ही निघालो, पोचलो आणि त्यानंतर मी थोडासा दाखवते तुम्हाला, असे सगळे जमा झाले होते. डिनर होता आम्हाला त्या दिवशी, छान वाटत होतं सगळे, म्हणजे इतर वेळेस आपण कशाला भेटतोय ना, असं काय असेल तर मग सगळे एकत्र आल्यावर भेटता येतं, गाठीभेटी होतात. कंपनीत काय हे जातात सगळ्यांना भेटतात, पण आपण नाही ना जात. असं काय असेल तरच आपण भेटतो, एकत्र येतो. पिक्समध्ये मी तुम्हाला हे दाखवत आहे थोडेसे, कारण तिथं काही मी खूप व्हिडिओ नाही काढला. सगळे बसलेले असतात आणि आपण व्हिडिओ काढत बसायचं ते पण बरोबर नाही वाटत. तर थोडेसे मेमरीज ॲड केले आहेत फोटोज. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. बाय.